सगळे मराठी आता सावध राहा. जर आचारसंहितेच्या आत आपल्याला आरक्षण नाही दिलं, कारण त्यांना दिलंय, जर आपल्याला दिलं तर एक सुद्धा निवडून आलो पुरेचे पुरे पडले पाहिजे. सुपडा साफ करून टाकायचा त्यांचा, एकाला अजिबात व्हायचं नाही आलं. हे भाजप नाही ना, भाजप नाही ना, कुणी नाही ना, कुणी नाही, दोन्ही मुख्यमंत्री नाही, दोन्ही उपमुख्यमंत्री नाही, कोण नाही, कोण नाही. आपल्याशी जर दगा फटका झाला, मी आता हे ऐकलंय, त्यांचा अध्यादेश काढलाय, त्यांचा मार्ग मोकळा केला. मराठ्यांचा जर आता आरक्षणाचा मार्ग मोकळा केला, पुरे संपल्या पाहिजे. ह्याकडे त्याकडे एक बी जातवान तुम्ही मराठी असाल ना तर एक बी राहिला नाही पाहिजे आता. हो, नसता आचारसंहितेत आमचं आरक्षण द्यायचं. अरे आमच्या उघड्या डोळ्यांना अपमान बघायचा का आता आम्ही येऊ? हा, एकाला देता एकाला देत नाही. कोणतं सरकार चालवता तुम्ही? मूर्खपणा लावलाय. आता सुट्टी नाही. आता यांना ज्याचं होत नाही त्यांचं झालंय. आमचं दोनशे वर्षापूर्वीचं, आता आम्हाला सुद्धा आमचा अध्यादेश मराठा आणि कुणबीचा पाहिजे. तुम्ही नाही दिला की तुम्ही खलास, तुम्हाला सुट्टी देत नाही. आता आता आमची क्वालिटी बी बदलली. हा, एकाला एक न्याय, एका जातीला दुसऱ्या जातीला तिसऱ्या.